एलन मस्क यांनी फक्त गाड्या बनविण्याचं काम करावं, फालतूचे सल्ले देऊ नये असा घणाघात करत या निवडणुकीनंतर आपण पाहिलंय की सगळ्यांची तोंड बंद झाली की ईव्हीएम हॅक होत नाही. मेरे फायदे का होगा तो अच्छा लगता है, मेरा नुकसान होगा तो हमको गाली दो, अशी विरोधकांची स्थिती आहे, अशी टीका प्रफुल्ल पटेल यांनी विरोधकांवर केली.
हा एक मंत्रच असतो ना, जर तुमची मेजॉरिटी असेल तर तुम्ही तुमचा अधिकार प्राप्त करूच शकतात. आज सरकार बनलेली आहे, 292 आमचे खासदार NDAचे असल्यामुळे राष्ट्रपती महोदयांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना शपथ दिली. नंबर आकडेवारीशिवाय काही होत नाही. लोकशाहीची ही परंपरा आणि हीच एक दुसरा आधार काय आहे. सरकार नाही तर कोणी म्हणेल की माझे कमी आहे तरी माझी सरकार, असं होऊ शकत नाही. तसं लोकसभेचे अध्यक्ष निवडत असताना ज्यांच्याकडे नंबर आहे ते मतदान होऊ द्या, मतदानामध्ये क्लिअर होईल की कोणाकडे नंबर आहे. आणि डेप्युटी स्पीकर ही पण काही अशी एक कधीकधी अशी परंपरा ऑपोजिशन आणि सरकारमध्ये जर योग्य संवाद असला तर कधीकधी सरकारच्याकडून सुद्धा प्रस्ताव देण्यात येते, पण असा काही जरुरी नाही आहे, कारण शेवटी त्याच्यावरही नंबर्सचाच गेम असतो. आणि बाकी मागच्या दोन रेजिममध्ये 14 ते 19 आणि 19 ते 24मध्ये डेप्युटी चेअरमॅनची स्पीकरची जागा ऑपोजिशनला दिली गेली नव्हती.
MAHA NEWS 7 करिता अभिषेक भटनागर, गोंदिया. आप पहुंचना चाहते हो अपने करियर की ऊंचाइयों पर, तो करियर गाइडेंस के रूप में आपकी मदद के लिए नागपुर में आया है कियान करियर पॉइंट अकेडमी. कियान करवाएगा IIT, JEE, NEET, AIIMS, KVPY, MHT, CET और बोर्ड एग्जाम की भी पक्की तैयारी. 15 वर्षों से भी ज्यादा एक्सपीरियंस टीचर करेंगे आपको गाइड. यहाँ पर आप सिर्फ सीखेंगे नहीं तो समझेंगे भी. अभी एडमिशन करवाएं और पाए 50% off. New batch start from 25th June. Our address Kian Career Point, plot number 2, Omkar Nagar, Besa Road, near Kala Maruti Temple, Jaywant Nagar, Nagpur. Our contact 8830479380 और 9049079674.